नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी होमगार्ड भरती संदर्भात अगोदरसुद्धा वृत्तपत्रात परत त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरसुद्धा अपडेट दिलेली होती की जवळपास नऊ हजार सातशे जागा रिक्त आहेत आणि त्या संदर्भात भरती प्रक्रिया लवकरच चालू होणार आहे. तर आज आपण या ठिकाणी या होमगार्ड भरतीची अर्ज वगैरे कधी सुरू होणार, जागा कशा आहेत आणि तुमची नियुक्ती सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी प्रोव्हाइड करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा. तर पहा, हे जे परिपत्रक आहे ते कालच्या तारखेमध्ये म्हणजे नऊ जुलैला प्रसारित झालं, नवीन आहे. आणि या यामध्ये त्यांनी सरळ सरळ काय सांगितलं की होमगार्ड भरती प्रक्रिया या ठिकाणी सॉरी होमगार्ड भरती प्रक्रियाकरिता या ठिकाणी साधन सामग्री आणि आवश्यक कर्मचारी वर्ग उपलब्ध करण्याबाबत. तर नॉर्मली सांगायचं झालं तर चौतीस जिल्ह्यामध्ये नऊ हजार सातशे जागा उपलब्ध किंवा रिक्त आहेत आणि त्या भरतीकरिता या ठिकाणी भरून काढण्याकरिता लक्षात असू द्या सोळा ऑगस्टपासून या ठिकाणी तुमची भरती प्रक्रिया सुरू होणार आहे किंवा ग्राउंड वगैरे समजा. तर अशा टाईपचं त्यांनी सांगितलेलं आहे, तर व्यवस्थित पाहून घ्या. सरळ सरळ सांगायचं झालं तर तुमचं जे आहे ते ग्राउंड सोळा ऑगस्टपासून म्हणजे सोळा ऑगस्टपासून तुमची सर्व भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. आत्ता सातारा जिल्ह्याचं काल परवा आलेलं होतं अप्लाय करण्यासाठी पंधरा तारखेपासून अर्ज वगैरे त्यांनी हे सुद्धा मेन्शन केलं. तर प्रक्रिया पार पडेपर्यंत उसनवारी तत्वावर उपलब्ध करून म्हणजे त्यांच्यासाठी जे कर्मचारी वगैरे तुमची भरती घेणारे आहेत ते त्यांच्यासाठी आहे. राहिला प्रश्न तुमचे जे बाकीचे विभाग आहेत तर लक्षात असू द्या या ठिकाणी जे वर्ग वगैरे त्यांना उपलब्ध करून द्यावेत असं त्यांनी म्हटलं. राहिला प्रश्न तुमची जाहिरात वगैरे सोळा ऑगस्टपासून तुमचे अर्ज वगैरे जे आहेत ते तुम्हाला करता येणार आहेत. भरती प्रक्रिया त्या दिवशी सुरू होणार आहे म्हणजे त्या दिवशीपासून मेन, तर लक्षात असू द्या अशा टाईपचं आहे. ज्यांनी ज्यांनी पोलीस भरती असो किंवा जे आत्ता recently S R P F चालू आहे त्याच्यामध्ये कमी मार्क्स आले तर अजून थोडं जोर लावा, त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन नक्की होऊन जाईल. तर लक्षात असू द्या अशा टाईपची ही भरती असणार आहे. काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. असेच अपडेट आपण आपल्या चॅनलवर सेंड करत असतो. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहता आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.